तर नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग ही मालिका आता एका नवीन वळणावर येऊन पोचलेली आहे. अशातच आता बातम्या पसरताय की ठरलं तर मग या मालिकेत सायली बदलली जाणार आहे. तर हो, हे खरं आहे. ठरलं तर मग या मालिकेत सायली आपल्याला बदलली दिसणार आहे, परंतु सायली बदलणार नाही आहे. म्हणजे सायलीच्या भूमिकेत जुई गडकरीच आपल्याला दिसणार आहे, परंतु वेगळ्या भूमिकेत. म्हणजे आपल्याला सुंदर अशी साडी घातलेली, केस मोकळे सोडलेली, सुंदर असा मेकअप केलेली सायली दिसायची. एक संस्कारी सून किंवा एक सुंदर अशी सून म्हणजे म्हणून दिसायची. परंतु आता आपल्याला सायली नव्या लुकमध्ये दिसणार आहे. तर तिचा लुक कसा असणार आहे, तर नवा लुक म्हणजे कसा लुक, तर नवा लुक तिचा असा असणार आहे की ती आता ड्रेसमध्ये एक वेणी घातलेली, पूर्ण अशी सुकलेली आणि अर्जुनच्या प्रेमामध्ये डुबालेली, म्हणजे अर्जुनच्या आठवणीत डुबलेली अशी सायली आपल्याला दिसून येणार आहे. तर आता ही जी बातमी आहे ही समोर आलेली आहे, त्यामुळे खूप जणांना वाटते की सायली बदलणार आहे, परंतु सायली बदलणार नाही आहे. तर सायलीची म्हणजे तिचं राहणीमान बदलणार आहे, तिचं वागणं बोलणं बदलणार आहे आणि तिचं खूप साऱ्या गोष्टी अशा बदलताना आपल्याला दिसणार आहे. तर तुम्हाला सायली म्हणजे जुई गडकरी हिची भूमिका साकारणारी, म्हणजे सायलीची भूमिका साकारणारी जुई गडकरी तुम्हाला मालिकेमध्ये आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि मालिकेचे असेच नवनवीन अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.